मंडळी, शीतल किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त खोबऱ्याची चटणी. तर मी काय केलं आहे, खोबऱ्याच्या 2 वाट्या घेतल्या आणि त्याचे छान पातळ असे काप करून घेतले. तुम्ही मग खोबरं किसून पण घेऊ शकतात, पण मी हे असे काप केले आणि आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं मीठ घातलं आहे आणि आता घालते आहे 1 ते 1.5 चमचा जिरं. जिऱ्याने छान स्वाद येतो आणि उन्हाळ्यात जिरं आपल्या आरोग्यासाठी थंड पण आहे आणि ही चटणी अशी जेवणात असली की जेवणाची लज्जत काही वेगळीच असते. तर आता मी काय करते, हे जे सगळं आहे खोबरं, जिरं, मीठ हे मिक्सरला फिरवून घेते आणि मग नंतर आपण त्यात लसूण घालूया. बघा मंडळी, आता हे खोबरं, जिरं आणि मीठ मस्त बारीक झालं आहे. आज आपण करतोय खोबऱ्याची चटणी. तर मी लसूण का नाही घातला, कारण लसणामुळे ना त्या चटणीला थोडा ओलावा येतो आणि मग खोबरं नीट बारीक होत नाही. तर आता आपण करायचं आहे, आता यात आपण घालायचं आहे मस्त 8 ते 10 पाकळ्या लसूण. लसणाने छान चव येते. मला पण ना जेवणात चटण्या खूप आवडतात. चटण्या आणि लोणचं जेवणात असलं म्हणजे जेवण खूप छान लागतं. आणि आता मीठ आपण ऑलरेडी घातलंच आहे. वाटल्यास तुम्ही 1 चमचा दाण्याचं कूट घालू शकतात, पण आपली ही खोबऱ्याची चटणी आहे म्हणून मी यात कूट घालत नाही आहे. आणि आता घालते आहे छान लाल बुंद 1 ते 2 चमचे तिखट. तुम्हाला जर अजून तिखट करायची असेल तर तुम्ही अजून तिखट वाढवू शकतात. तर आता हे परत एकदा मी मिक्सरला छान बारीक वाटून घेते. तर अशी ही आपली मस्त खोबऱ्याची लाल चुटूक चटणी तयार आहे. छान गरमागरम पुरीबरोबर, गरमागरम पराठ्याबरोबर किंवा पोळी भाकरी कशाबरोबर पण ही खोबऱ्याची चटणी अप्रतिम लागते. मागे पण मी जेव्हा माझं चॅनल चालू केलं तेव्हा तिळीच्या चटणीनेच सुरुवात केली होती. तर तिळीची चटणी आणि आता ही खोबऱ्याची चटणी तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी ही चटणी मस्त एका बाउलमध्ये काढते आणि मला 1-2 गाण्याच्या ओळी सुचत आहेत. मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं. बघा, आवडत आहे का तुम्हाला माझं गाणं? तर अशी ही खोबऱ्याची चटणी तुम्ही पण नक्की करा. आता मी ती सर्व कशी करायची ते तुम्हाला सांगते. आणि लसूण ऑप्शनल आहे. तुम्हाला जर उपासासाठी किंवा नैवेद्यासाठी चटणी करायची असेल तर तुम्ही फक्त खोबरं, तिखट, जिरं आणि मीठ एवढंच घेऊ शकतात. लसूण नाही घातला तरी ही चटणी छान लागते. पण आपण आता लसूण खायला हवा म्हणून मी या चटणीत लसूण घातला आहे आणि त्याने मग ती छान मिळून पण येते. तर अशी ही खोबऱ्याची चटणी तुम्ही पण नक्की करून बघा. तर अशी भन्नाट झाली आहे खोबऱ्याची चटणी, तिखट, मीठ आणि लसणाचा तडका एकदम याच्यात खूप छान मिसळून गेला आहे. खोबऱ्याची लाल चुटूक चटणी तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय मंडळी, बाय.